नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून छत्रपती शिवाजी शहाजी भोसले यांच्या आठ पत्नींची सविस्तर माहिती जाणून घेऊया. शिवाजी महाराजांना किती पत्नी होत्या, त्यांची नावं काय? शिवाजी महाराजांना एकूण आठ पत्नी होत्या. शिवाजी महाराजांची आठही लग्ने ही जिजाऊंच्या पुढाकारामुळे झाली. नातेसंबंध वाढवण्यासाठी शिवाजी महाराजांची आठ विवाह झाले. शिवाजी महाराजांच्या आठही पत्नी या देशमुख घराण्यातल्या होत्या. यामागे असेही कारण की जेव्हा कधी स्वराज्याच्या वाईट काळात या देशमुख कुटुंबांना नातेसंबंध किंवा मुघलांच्यापैकी एकाची निवड करायची असेल तेव्हा ते नातेसंबंधांनाच प्रथम स्थान देतील. सईबाई निंबाळकर, सोयराबाई मोहिते, पुतळाबाई पालकर, गुणवंताबाई इंगळे, सगुणाबाई शिर्के, काशीबाई जाधव, लक्ष्मीबाई विचारे आणि सुकवरबाई गायकवाड अशी ही आठ शिवाजी महाराजांच्या पत्नीची नावे आहेत. त्यापैकी एक सईबाई निंबाळकर घराण्यातील, दोन सगुणाबाई शिर्के घराण्यातील, तीन सोयराबाई मोहिते घराण्यातील, चार पुतळाबाई पालकर घराण्यातील, पाच लक्ष्मीबाई विचारे घराण्यातील, सहा सकवारबाई गायकवाड घराण्यातील, सात काशीबाई जाधव घराण्यातील, आठ गुणवंताबाई इंगळे घराण्यातील अशा या शिवाजी महाराजांना आठ पत्न्या होत्या आणि तेही राजघराण्यातल्या. छत्रपती शिवरायांचा राजपरिवार पुढीलप्रमाणे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पत्नी व मुली. एक सईबाई निंबाळकर यांची संतती सकवारबाई, रानूबाई, अंबिकाबाई आणि संभाजीराजे. दोन सोयराबाई मोहिते, संतती दीपाबाई व राजाराम राजे. तीन. पुतळाबाई पालकर यांना संतती नाही. चार. सगुणाबाई शिर्के, संतती राजकुंवरबाई. पाच. लक्ष्मीबाई विचारे, संतती नाही. सहा. सकवारबाई गायकवाड, संतती कमळजाबाई. सात. काशीबाई जाधवराव, संतती नाही. आठ. गुणवंताबाई इंगळे, संतती नाही. शिवरायांच्या पहिल्या पत्नी सईबाई, घराणे नाईक निंबाळकर फलटण. वडील मुधोजी नाईक निंबाळकर. विवाह इसवी सन सोळाशे चाळीस. मुले सकवारबाई, रानूबाई, अंबिकाबाई व संभाजीराजे. शिवरायांच्या दुसऱ्या पत्नी सोयराबाई, घराणे मोहिते तळबीड. वडील संभाजी मोहिते. विवाह इसवी सन सोळाशे बेचाळीस. मुले दीपाबाई उर्फ बाळीबाई व रा राजाराम राजे. शिवरायांच्या तिसऱ्या पत्नी पुतळाबाई, घराणे पालकर खंडोबाची पाली. काका नेताजी पालकर. विवाह सोळाशे त्रेचाळीस ते सोळाशे छप्पन दरम्यान. मुले झाली नाहीत. निधन सत्तावीस जून सोळाशे ऐंशी, सती गेल्या. शिवरायांच्या चौथ्या पत्नी सगुणाबाई, घराणे शिर्के शृंगारपूर. वडील कान्होजी शिर्के. विवाह सोळाशे त्रेचाळीस ते सोळाशे छप्पन दरम्यान. मुले राजकुंवरबाई. निधन तारीख उपलब्ध नाही. शिवरायांच्या पाचव्या पत्नी लक्ष्मीबाई, घराणे विचारे. वडील नाव उपलब्ध नाही. विवाह सोळाशे त्रेचाळीस ते सोळाशे छप्पन दरम्यान. मुले झाले नाहीत. निधन तारीख उपलब्ध नाही. शिवरायांच्या सहाव्या पत्नी सकवारबाई, घराणे गायकवाड. विवाह दहा जानेवारी सोळाशे सत्तावन्न. मुले कमळजाबाई. निधन तारीख उपलब्ध नाही. शिवरायांच्या सातव्या पत्नी काशीबाई, घराणे जाधवराव सिंदखेडा राजा. वडील संताजी जाधवराव. विवाह आठ एप्रिल सोळाशे सत्तावन्न. मुले झाली नाहीत. निधन सोळा मार्च सोळाशे चौऱ्याहत्तर साली. शिवरायांच्या आठव्या पत्नी गुणवंताबाई, घराणे इंगळे करवंड. वडील शिवाजी इंगळे. विवाह पंधरा एप्रिल सोळाशे सत्तावन्न. मुले झाली नाहीत. निधन तारीख उपलब्ध नाही.
अशा रीतीने छत्रपती शिवाजी महाराज यांचा राजपरिवार हा आठ पत्नी व मुलांचा होता. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.